नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता दोन हजार नव्हे तर आता चार हजार भेटणार आहे आणि कोणत्या तारखेला भेटणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी बावीसशे चौपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या दिवशी देण्यात येणार आहे पी एम किसान योजनेसोबत. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून ही निधी ट्रान्सफर करण्यात येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.